शुक्रवारी भारतीय रिझर्व्ह बँकेने एका सहकारी बँकेला व्यवसाय बंदीचे आदेश दिले. त्यानंतर बरीच खळबळ माजली. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह असे या बँकेचे नाव. लगेचच बँकेच्या सर्व शाखांच्या बाहेर ठेवीदारांच्या रांगांच्या रांगा लागल्या. शनिवारी याच प्रकरणात अजून एक बातमी येऊन थडकली. बँकेच्या महाव्यवस्थापकावर म्हणजेच जनरल मॅनेजर हितेश मेहतावर त्याच बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी असलेल्या देवर्षी घोष यांनी त्या बँकेच्या दादर आणि प्रभादेवी कार्यालयात तब्बल एकशे बावीस कोटींचा अपहार केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला. त्यामुळे अजूनच घबराट माजली. सध्या बँकेवर भारतीय रिझर्व्ह बँकेकडून वेगवेगळे निर्बंध घालण्यात आले आहेत. या प्रकरणी मुंबई पोलिसांकडून कारवाई सुद्धा सुरू झाली आहे. हितेश मेहताच्या विरोधात एफ आय आर दाखल झालाय. आता या प्रकरणात पुढे नेमके होणार काय? यातून ठेवीदारांचे पैसे परत मिळणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, हे थांबवताच येऊ शकत नाही का? या सर्व प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओमधून. नमस्कार, मी हर्षद वैद्य, कॅमेरामन नितेशसह MahaMTB मध्ये आपलं स्वागत करतो. सर्वात पहिले या बँकेच्या वाईट दिवसांची सुरुवात नेमकी कधीपासून झाली हे तपासणं महत्त्वाचं आहे. इतिहासात डोकावलं तर या बँकेचा इतिहास खूप दैदिप्यमान आहे. देशातील कामगारांचे मसीहा म्हणून ओळखले जाणाऱ्या जॉर्ज फर्नांडिस यांच्या प्रयत्नातून ही बँक सुरू झाली. जनता पार्टीचे नेते आणि आमदार रणजित भानू आणि यांनी या बँकेची धुरा समर्थपणे सांभाळली. कामगारांच्या हिताचे संरक्षण करणे हे या बँकेचे ब्रीद होते. कालांतराने वयोमानाप्रमाणे भानू यांना बँकेचा व्याप सांभाळणं जमेनासं झालं. त्यांनी या बँकेची धुरा पुढल्या पिढीकडे दिली आणि या बँकेच्या वाईट दिवसांची सुरुवात झाली. सर्वच ठिकाणी होतो तसा व्यवहार या बँकेतही सुरू झाला. त्यामुळे या बँकेची स्थिती खालवायला लागली. वैयक्तिक हितसंबंध जपण्याची अहमिका सुरू झाली. त्यामुळे या बँकेची आर्थिक स्थितीही डबघाईला येत होती. रिझर्व्ह बँकेच्या लक्षात ही गोष्ट आल्यावर त्यांनी या बँकेला ऑल इन्क्लुझिव्ह डायरेक्टिव्हच्या खाली आणण्यात आलं. गेली दोन वर्षे सातत्याने या बँकेचा ताळेबंद हा तोट्यातच असल्यामुळे या बँकेला दर महिन्याला अहवाल सादर करणं बंधनकारक करण्यात आलं होतं. तरी जेव्हा या बँकेची स्थिती सुधारत नाही असं लक्षात जेव्हा आलं तेव्हा बँकेने त्यांच्यावरती एस एस एम कडून अहवाल मागवला. एस एस एम म्हणजे रिझर्व्ह बँकेने सध्या सर्व सहकारी, सरकारी, खासगी बँकांच्या आर्थिक स्थितीवर लक्ष ठेवण्यासाठी तसेच त्यांच्या एकूणच कार्यपद्धतीवर लक्ष ठेवण्यासाठी एस एस एम म्हणजे सिनियर सुपरवायझरी मॅनेजरची नेमणूक करण्यास सुरुवात केली आहे. त्यानुसार न्यू इंडिया कोऑपरेटिव्हच्या एस एस एमने प्रतिकूल अहवाल दिल्यानंतर रिझर्व्ह बँकेने या बँकेत चौकशी पथक पाठवले. पण त्यांना या बँकेची स्थिती खरोखरच गंभीर असल्याचे आणि बँकेच्या अस्तित्वालाच धोका निर्माण झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी निर्बंध घालण्याची कारवाई केली. आता सध्या बँकेला कुठल्याही नवीन ठेवी स्वीकारणे, देणे, कर्ज देणे, कुठल्याही प्रकारच्या मालमत्तांची विक्री करणे या सर्वच गोष्टींवर बंदी घालण्यात आली आहे. आता यापुढे बँकेचा ताळेबंद सुधारण्यासाठी रिझर्व्ह बँकेची समिती काम करेल, प्रशासक नेमला जाईल. शक्यतो रिझर्व्ह बँक बँक वाचवण्याचं काम करेल. या बँकेचा ताळेबंद नीट करण्यासाठी जास्तीत जास्त कर्जाची वसुली करण्यावर भर दिला जाईल.
यापुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे ठेवीदारांच्या पैशांचे काय? डिपॉझिट इन्शुरन्स आणि क्रेडिट गॅरंटी कॉर्पोरेशन कडून यांना पाच लाखांपर्यंतचा विमा मिळण्याची सुविधा आहे. त्यासाठी या बँकेच्या सर्व ठेवीदारांना नव्वद दिवसात क्लेम करणं बंधनकारक राहील. हे सर्व क्लेम पडताळून त्या सर्व खातेदारांची केवायसी प्रक्रियेची तपासणी झाल्यानंतर त्या सर्व पात्र ठेवीदारांना ही विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात होईल. साधारण चार ते पाच महिन्यात या विम्याचा पहिला हप्ता येईल असे तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे खातेदारांनी याबाबत सजग राहून आपली ही क्लेम प्रक्रिया तसेच केवायसी प्रक्रिया नव्वद दिवसात पूर्ण करणं बंधनकारक आहे. बाकीचे म्हणजे जे लॉकर्स सारख्या सुविधांचा लाभ घेत आहेत त्यांना थोड्याच दिवसात प्रशासकाच्या परवानगीने आपल्या वस्तू परत मिळू शकतात. आता यापुढचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे सर्व कायम सहकारी बँकांच्याच बाबतीत का घडतं? यासाठी आम्ही रिझर्व्ह बँकेचे संचालक आणि सहकार क्षेत्रातील देशातील अग्रगण्य संस्था असलेल्या सहकार भारतीचे संस्थापक सदस्य सतीश मराठे यांच्याशी चर्चा केली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार देशात एकेकाळी बावीसशेच्या आसपास सहकारी बँका होत्या, पण त्यांची संख्या कमी होत होत चौदाशेच्या आसपास आली. याला कारण दोन. आर्थिक बेशिस्ती हे पहिलं कारण, वारेमाप कर्ज देणं, ते वसूल न करता येणं, यामुळे बँका गोत्यात आल्या. आणि दुसरं कारण म्हणजे संचालकांची बेपर्वाई. ही दोन्ही महत्वाची कारणं आहेत ज्यामुळे बँका बंद पडतात. यासाठी ठेवीदारांनी ठेवी ठेवताना आधी बँकेचा ताळेबंद तपासून बघणे गरजेचे आहे. ते नाही बघता आलं तरी किमान ही बँक आर्थिकदृष्ट्या नीट आहे का, सुदृढ आहे का याची तरी तपासणी करावी, कारण ते करणं खूपच गरजेचं आहे. याबाबत सुशिक्षित समाजाने तरी डोळेझाक करणं टाळावं. आर्थिक साक्षरतेविषयीची अनास्था टाळावी हाच यावरचा महत्त्वाचा उपाय असं त्यांनी सांगितलं. यावरून एक गोष्ट लक्षात येते की आपले पैसे गुंतवत असताना आपण त्याची किती काळजी घेतो हे खूप महत्त्वाचे असतं. आर्थिक साक्षरतेला पर्याय नाही तरच आपण या घटना थांबवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी MahaMTB ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.